मुलींबाबत या 3-4 गोष्टी मुलांना अजिबात आवडत नाहीत. पहिली गोष्ट, तुम्हाला वाटतं का की तुम्ही फिलिंग्सने भरलेल्या स्टोरी लावली, स्टेटस टाकला की तो लगेच प्रॉब्लेम समजून घेईल? नो, तो समजणार नाही. पुरुषांचे ब्रेन सिम्पल असतात, ते हिंट नाही पकडत, ते शब्द पकडतात. म्हणून काय फील होतंय ते सरळ सांग. मी नाराज आहे कारण हे हे झालं. एवढं बोलणं स्टोरीपेक्षा जास्त काम करतं, नाहीतर सिच्युएशन सॉल्व्ह होण्याऐवजी अधिक कॉम्प्लिकेटेड होतात. दुसरी गोष्ट, Reel world आणि रिअल वर्ल्डमध्ये गोंधळ. हो, प्रेम फिल्मसारखं दिसतं, पण फिल्ममध्ये कॅमेरा बंद झाला की ॲक्टरचा रिअल मूड सुरू होतो. आपण इथं कट, रिटेक किंवा बॅकग्राऊंड म्युझिक शिवाय जगतो. तुमच्यासमोरचा माणूस हिरो नाही, तो थकलेला असू शकतो, कन्फ्युज्ड असू शकतो, पण खोटा नाही. त्या माणसाला परफेक्ट बनवण्यापेक्षा त्याला समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे मूवीज, सिरीजमध्ये दिसणाऱ्या हिरोजसारखं त्यानं परफेक्ट असावं असा विचार सोडून द्या. तिसरी गोष्ट, त्याला त्याची स्पेस न देणं. प्रत्येक मुलाच्या आयुष्यात एक सेफ झोन असतो. Cricket match, late night gaming किंवा बाईक राईड विथ फ्रेंड्स. याचा अर्थ तो नात्यात अनइंटरेस्टेड आहे असं नाही. जसं तुला मी टाईम हवं असतं तसं त्यालाही. कंट्रोल म्हणजे प्रेम नाही, ट्रस्ट म्हणजे प्रेम. चौथी गोष्ट, काही मुली म्हणतात सॉरी पण तू पण ना असं केलं तसं केलं. हे सॉरी नाही, हा गोड ब्लेम आहे. माफी म्हणजे हो, इथे मी चुकले, इतकंच. तेवढ्यावर थांबता आलं तर तो माणूस तुमच्यावर 10 पटीने विश्वास ठेवतो. माफीनंतर जस्टिफिकेशन दिलं तर त्याचा अर्थ संपतो. हे पहा, ही यादी मुलींना दोष देण्यासाठी अजिबात नाही आहे. सगळ्याच मुली काही अशा नसतात. या गोष्टी दोघांनीही शिकायला हव्यात, कारण नातं प्रेमापेक्षाही समजूतदारीवर जास्त टिकतं.